आर्या दाण्या मदिर्या दाण्या प्यारावा शाळू बाजारीचे, आज शाळू बाजारीचे, इतर दाणे रे काही कामाचे, बुसकट उजळायचे न रामा धीरे धीरे दाजी रामा. आर्या बैला मदिर्या बैल घ्यावा खिल्लाऱ्या जोडीचे, खिल्लाऱ्या जोडीचे, वंड्या लांड्या काय कामाचे, फुकट पोसायचे न रामा धीरे धीरे दाजी. चला आता आहे ना मामाच्या घरी आलोय, आता आहे ना काय येऊ फैसलाच लावून जाऊ मामी कोण माझ्या उघडाचे बा. मामी कुठे? मामी, अ मामी, ए, मामी नाही बा घरात, दरवाजा तर उघडत ठेवला. इकडं वावरातही काय दिसत नाही, इकडं खालती कोणतरी ते लांबी इकडं कारची उभी आहे काय ना मामाची पोर, गाडी लावेली तिकडं. नाही माझा आवाज सुद्धा तिनं ऐकला नाही. बरं पाहतो तिच्या जवळ जाऊन.
कशाला आलं काय माहिती, डोकं लावायला रिकामं. आता जायचं नाही इकडे चेव राहिलं कशाला काय माहिती.
अर्चना काय ग,
अरे तू
मी आलो तुम्हाला भेटायला.
कशाला?
हो भेटायला यावं लागत.
नाही, बराच आनंद झाला रे मला तू आला तर.
हा ना, काय कॉलेजवरून आली काय?
हम्म. हो जस्ट आले, बसले ते फ्रेंड सोबत बोलत.
हम्म. तू
हम्म.
मध्ये तो फ्रेंड आहे का?
भरपूर आहे ना. का रे, काही प्रॉब्लेम तुला?
प्रॉब्लेम तर झालाच बा असं.
कोणाचा?
नाही माझा माझा
तुला कशाचा प्रॉब्लेम?
हो मला कशाचा म्हणजे मला मामा मारायच्या टायमालाच बोलले होते ना मामींला, म्हण तुला आहे ना माई पोर आजची देऊन टाकील.
काय बोलले होते? तू दिवसा ढवळे स्वप्न नको बघत जाऊ रे, तुला किती वेळा सांगितलेलं आहे मी. माझ्या स्वप्न बघायचे ना, मला राग येतो तुझा म्हणून.
अगं काय बोलू राहिली तू, त्यांनी मला शब्द दिले.
ते आहे का नाही आहे ना, ते गेले ना, त्यांचा शब्दही गेला.
कोण ते? ते जरी गेले ना पण मामी तर आहे ना, मामी तर खोट्या नाही ना बोलणार.
हे बघ, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही, विषय संपला. समजलं तुला? तुझी आणि माझी ना बरोबरी नाही.
अगं बरोबरी नाही म्हणजे वय तर आपलं कमी जास्त आहे ना.
पण मला तू आवडत नाही ना, जबरदस्ती लग्न करू का तुझ्याशी मी?
अरे मी आवडत नाही म्हणजे मला काय झालं असं?
तुला काय झालं तू मला नाही माहिती, पण मला तू आवडत नाही. मी कधी तू तुझ्याकडे त्या नजरेने पाहत नाही, मी तुला फक्त भाऊच मानिते.
अगं भाऊ मानी ती म्हणजे आता तुला पटाय पाहिजे आजचे.
हे बघ, तू माझं डोकं नको बरं, जाय बरं निघ इथून.
बर मामी कुठे? चाल बरं मामी वावरात आहे, मग तू चाल ना.
वावरात आहे, जाय निघ. मी कशाला येऊ? मी बोलते ना फोनवर.
अरे फोनवर फोन नाही मेन.
हे बाबा, मला फोन महत्वाचा आहे, तुझा नाही महत्वाचं. जाय निघ इथून. होय तुला मी जायला लावला आणि पिना मार खाशी ना.
तू मामी का चाल पहिली. या बाय मामीला विचारितो मी, तो तोंडाव तू पाहिजे तिथं.
मला नको विचारू आणि माझ्या आईला नको विचारू. तू आला त्या रस्त्याने निघ. वय
ते आला त्या रस्त्याने म्हणजे अगं तो, अरे मी मा मामाच्या घरी आलोय.
तुझा मामा आहे का?
हा मामा नाही पण मामी आहे ना.
आहे का तुझा मामा? मामी आहे ना? मामी का तुझी का?
मामी आहे, मामी आहे, मामीची पोर आहे.
हे बाबा, तू माझं ना खाली पिली डोकं नको संपवू, निघ इथून.
आजचे पहिली तुही नाकावरली माशी उडत नव्हती, आता किती ट्याव ट्याव करते ग बियाडका सारखी. हा
तुझा प्रॉब्लेम काय आहे रे मेन? हा सगळ्यांचे दिवस का तेवढे तसेच राहते का? नाही ना?
अगं पण मग कॉलेजला जाऊ जाऊ तू शापरली बाई अशी.
हे बघ, नीट बोला नाही तर मुसकडं पुढीन तुझा मी. हा
अय अय तू नीट बोल.
तू नीट बोल माझ्याशी.
कॉलेजला जाऊन तू याचे कॉलेज शिकते का तू?
हे बाय, मी काय शिकते आणि काय नाही शिकत हा माझा प्रश्न. तू आहे ना, तू इज्जतीत राह. आणि तुला मी एक गोष्ट सांगून ठेवते, आईजवळ चाललाय माझ्या, जर लग्नाचं जर बोलला ना तर मा इतकं वाईट कोणी नाही हं, तुला आत्ताच सांगते.
म्हणजे दम देते का वरून?
दम नाही, तुला मी धमकी देते, धमकी.
कुठे मामी कुठे?
मामी असाल वावरात जायचं इज्जतीत, तू तो बोलायचं, खुशाली विचारायचं आणि सरळ रस्त्याला लागायचं.
या फोन पाहिच वाटुळ झालं तू आई बी.
या बाय, तुला मी तुला काय कर, तू घेऊन दिलाय का मला?
नाही नाही घेऊन नाही दिला म्हणून तू जास्त बोलायला लागली.
जास्त बोल तुझ्यासारखं कमी नाही बोलत मी, तुझ्यासारखे नाही कमी नाही शिकले.
जाऊ दे मी चाललो मामी क.
आणि ऐकून घे, मला तुझ्याशी लग्न करायचंच नाही, तू मला आवडतच नाही.
हम्म
तू पाहिलं का थोबड का कधी आधी तुझं पाहिलं का ढेमरं किती पुढे येईल, चालला माझ्याशी लग्न करायला. अरे चांगले चांगले असे रस्त्याला पडलेत.
तो मांग पळणार आहे का तूच कोणा मांग पळते हेच माहित नाही.
हा मी कोणा मागं पळतो माझा प्रश्न, तू नको पुढं,
बरं मी चाललोय मामी क, नको डोकं लावू.
तू नको मला डोकं लावू. मी आलो तुला डोकं लावू, तू आमच्याकडे आलाय,
शापरली तू जास्त बाई.
तू शापारलाय, तुला तुला लय जास्त झालंय.
मामी कोणच्या वावरात आहे?
ते जाऊ दे, मामी सांगितलं कोणच्या वावरात आहे. आणि तुला काय वाटत रे मी तुझ्याशी लग्न करीन का?
हो मग अशावर राहिले.
हा तू ना तुला मी अशाच बसते, थांब मग.
हं? आणि आजचे तू असं बोलती मात काय कमी वाटलं तुला?
कमी?
हा
अरे तू पाचवी सुद्धा पुरी केली आणि ते बी अर्धा भात खायचा आणि अर्धा घरी घेऊन यायचा. तू एवढा बावळट पोरगा, तुझ्याशी लग्न करीन का मी? तू तुझ्यासारखीच पाय ना एखादी शेतकरी. मला शेती बीती नाही, मला शेतकऱ्याशी लग्न नाही करायचं.
अगं माशी तू जर लग्न केलं ना तुला अशी राजाची राणी सारखं मस्त घरामध्ये ठेवील बंगल्यात.
राहू दे बाबा, म्हणायचे ते फक्त बोलायच्या गोष्टी आहे. मला माहिती तू कसा आहे, किती धुतल्या तांदळाचा, मला नको सांगू. तू र तुझ्या संग शेतात निशीन मला मला यायचं नाही, तुझ्याशी लग्नच करायचं नाही मुळात मला.
अगं ऐक थोडी.
या बाय, मला नाही पोरगा आवडतोय, तू आमच्यामध्ये येऊ नको. तू निघ बरं इडून, चालतं वय तुझं.
तुला आवडतो म्हणजे कॉलेज कुमार आहे का एखादा?
हा निघ तू. हा कॉलेज कुमार आहे, तू निघ.
जातो बाई जातो.
आणि जर का लग्नाचा विषय घेतला ना पिण्या, लय मारीन मी तुला, पाय हं कुत्रीच्या आईवानी मारीन मग.
आता पाहतो मामींला म्हणून.
तू मन फक्त मला कळू दे, माझ्या मला काही बोलू दे, ते घरी येऊन तुला मारीन मी.
तुला काय करायचं ते कर.
घरी येऊन मारीन मी, कळलं ना? तू सांग फक्त. हा माझ्या रे माझ्याचे कांदा नाही बरं माझ्या बाबतीत, याचा पाठलागच करीते. नक्की माझ्याला काय सांगतो माझ्याबद्दल तेच ऐकते मी आता.
काय काय झाडायला चांगल्या शेंगा लागल्या, काय वाळ आहे कायला बरे. इकडं तर सारं तिकं झालं. हे पाय आळ आहे ना का का नाही कसं हे केलंय खाली.
मामी का हो?
काय नाही, कोणी कोण आले
आलो करूनच.
घरून?
हम्म.
काय काम काढलं?
अहो काम तुमच्याकच काढलंय.
हम्म.
म्हणलं आता लय दिवसाच मामाच्या घरी जायला नाही, मग येऊ भेटून.
हम्म. इकडं सावली ते मला ना कवाची ते गारका देत होते.
हा.
ती सोयाबीन नुसती अशी ना शेंगा गळू राहिल्या, कायला चांगल्या शेंगा आहे कायला काय नाही मग.
आई तुम्हाला सांगतो बर का मामी, त्याला किडाय लागली, काहीतरी औषध मारायचं ना किडीचं.
हा हा ना, फवारायला पाहिजे ना, आता माणूस नाही ना.
एखादा माणूस पाहून द्यायचे, दोन चार पंप लागतील, काय लागणार.
बसा खाली.
इड त्या तिड बसून मामी.
मग कुठं बसा इकडं, माया पायाला कळ लागली.
हो अहो इड मुंग्या होत्या खाली,
हा तुम्हाला कुठं मुंग्या ना चावलं, बसा खाली.
या इड बसलो असतो त्या याच्या.
मला घरी जायचंय, काय काम आणलं बोला पटक्यात.
मामी तिडून उठा ना, इड लाल मुंग्या आहे खाली.
हा का, मी पाहिलंय नाही ते मुंग्याचा चौकडच एक कर झालाय.
मग या इड चला त्या नांगरा वाकरा पायी बसू.
एक तर ना चावल्या का डायरेक्ट गांधडच येते.
हम्म बसा इड बसा, इड बसा ना इड.
तिकडं कुठं बसते अडचणीत.
अहो असं बसा.
बोला.
अहो मामी मी तुमच्या काही ना असं आलो ऐका.
हा
आता मामा मारायच्या आधी काय बोलले होते,
काय बोलले?
म्हण माहिती आरची तुला देऊ बा आम्ही, म्हणजे मला लग्न करायचंय तिच्या संग.
तुमचे आईबाप कुठे गेले तुम्ही आले?
अहो आम्ही आलो म्हणजे आता मला शब्द द्यायलो होता, मग मी म्हणलं मामीला विचारून घेऊ.
पावच झालं खरं, पण तुमच्या आईबापायला बोलवायचं ना.
बर का मामी,
हा
माझे म्हातारीन म्हातारा म्हण मामीचं आमचं काय पटत नाही म्हण.
का बरं त्यांना काय डाव दिले का?
ते रामजानं तुमचं काय भांडण होत असेल ते मला नाही माहिती.
मग तिला ग थोडं लागत होतं ना मावालं.
हा मग मला म्हण तू जाय आणि मामीला सोक्ष मोक्ष विचारून घे.
तिला म्हणा
आता दिवाळी आली ना पुढं.
तिला म्हणा मसपुरी तो तुला पाहायच्या ना म्हणा, तुला पुढारी नाही ना म्हणावा, तवा लय भावाच्या बाळावर लय बोलत होती.
पण मग माई माझी आई म्हणा तो मामाना वचन द्यायले म्हणा आपल्याला,
मग दिलंय वचन तर मामा गेला वर जाय त्याला विचारायला.
म्हणजे मग देणार नाही काय?
काला देऊ मी त्यानं मला एवढं छळावलंय, मी काला देऊ त्यांच्या याच्यामध्ये?
अहो मामी त्यांनी जाऊ द्या, तुम्ही छळावलं त्यांनी छळावलं, पण मी तर चांगला आहे ना हो.
तुम्ही चांगले का वाईट आहे मला त्याशी काही घेणं देणं नाही. ज्या अर्थी त्यानं मला सळू का पळू केलं ना त्या अर्थी त्यांचा आणि माझा संबंधच नको, मी एखाद्या भिकाऱ्याला देईन.
हो तुमच्या पुरीचं कल्याण होईल.
काय कल्याण व्हायचं?
हां
तुम्ही शिकले दुसरी चौथीन गा राबा त्या शेतीमध्ये, माय पोर आता पंधरावीला आहे, आता ती नोकरीला लागन.
अहो सरी लागली तर पुढे तुला तिला जर जवळ शिकायचं असेल तर मी पैसे भरील.
काय नको मला पैसे नको कोणाचे, काय नको, त्यांची सावली नको महापूर्वी, आणि माझ्या दारातही येऊ नाही त्यांना.
म्हणजे मामाच्या नातेवाईकात तुला द्यायचीच नाही का?
नाही द्यायची मला.
मग काय तो आहे नातेवाईकात देते का मामी?
मी कोणाला देईन, माझ्या नातेवाईकाचं मी काय घेऊन खाल्लं नाही. तुम्हाला म्हणले का मी माझ्या नातेवाईकात द्यायची म्हणून?
मग मामी तेव्हाच तुम्ही माझ्या आईवडिलांना सांगून द्यायचं ना.
काला सांगून द्यायचं? तो बोलून देत होता का त्याच्या बहिणीचा आणि त्याचा लय नाही विचार होता.
अहो पण मग तुम तुमचं काम ते जेव्हा माझे मामा वारले तेव्हा तुमचं वर्षा सहा महिन्यांना तुमचं काम होतं बोलायचं हो आमच्या पुरीच्या भरोशावर नका राहू, आमच्या आम्ही कोणालाही देऊ.
या बाय, मला काही गरज नाही कोणाला सांगायची आणि कोणाला म्हणायची. माझ्या देखता काही भाषा नाही वयल नाही, मला त्याच्यातलं काही माहिती नाही आणि त्यांचा माझा संबंधही नाही.
मामी तुम्ही चांगल्या बावलांगी आहे हो.
काच्या बावलांग्या
हा आज कळालं बुवा आम्हाला.
हा कळालं म्हणूनच मामाचा बासा आहे, बासा बी सा साळीवर जाणार आहे, त्याच्याकरता नाही ना मला दोन पाऊल लांब राहायचे.
मामी ऐका, तुमची पोरगी मला देऊन तपा.
देऊन पहा म्हणजे काय, मामी काय अंधारात होती ना, आज उजेडात आली, तिला काही माहिती नाही काय देऊन तर पहा आणि घेऊन तर पहा. हे काय बोलणं बारीक पोरावानी.
अहो तुम तुमच्या पुरीला मामी इतकं सुख देईल का त्याचंच नाव नाही घेऊ, एवढंच सुख देईल.
हम्म चोपाळ्यावर टांगेन आणि जोका देईन ना.
हो खरंच मा बांगला झाल्यावर चोपाळाच बांधणार आहे मी. हा आणि असा जावाई जर भेटला तुम्हाला मग बोला.
का बरं तुम्हाला भेटा नाही काय तिकडं आता?
अहो आम्हाला भेटणार तसं नाही, पण मामांनी आशा लावून ठेवली होती ना.
म्हणून म्हणले भेटा नका तिकडं, तुमचं तर लय तिकडं राष्ट्राना वाया चालाय दोन्ही दाराना आणि तिसऱ्या मोरीना तुम्हाला बळच पुरी लोटती.
आणि मग काय मा पाया पडायला आले इकडं.
बर का हो मामी, मग तुम्हाला म्हणजे तुमची पोर द्यायचीच नाही बा?
या बाय, मी तुम्हाला सांगितलं ना, माय पोर शिकती, मी एखाद्या वाटाच्या वाटसराला दे, तिचं नशीब.
हा.
आणि ती उद्या आता मी आज किती म्हणले ती नोकरीला लागेल, तिच्या नशिबाची बात आहे, मी त्याचं पण भूषण घात नाही. पण ज्या अर्थी आहे ना एवढं छळावलं ना मला, त्या अर्थी मला आहे ना त्यांचा भाऊ गेला, त्याच्या मागं सगळं गेलं, त्यांचं आणि माझं नातं नाही राहिलं.
काय गाई काय झालं?
मागायला आलाय पोर, मागायला आलाय, तो फुईना लावलंय.
खरे तुला काय सांगितलं होतं मी? हा
नाही मी आहे ते कहाण्या सांगितल्या, माझे घरचे बोलले ते. आणि नसल मामी तुम्हाला पोर द्यायची तर मामाच्या बहिणीला नाही हिस्सा घ्यायला लावला तुमच्या जमिनीत तर मला पिण्या म्हणते मग.
मग त्यांची वासनाच ती आहे ना, त्याच्यामुळं हं?
जाय जाय आधी ना तोंड पाहुणे होय आला म्हणे जमिनीत वाटा घ्यायला.
अहो तो पर्याय ना द्यावा लागणार आहे.
म्हणजे तू काय जबरदस्ती लग्न बी करणार वाटा बी घेणार, कोणची चाल आहे तुझी ही? हा
ल
लग्न नाही, आडची मला द्यायची नाही तर मग आम्ही वाटा घेऊ.
म्हणजे काय जबरदस्ती तुझ्याशी लग्न करायचं काय आम्ही?
हा, लग्न
हा
मग आई अ मामी मात काही कमी आहे?
केल्यावर लय गोडीत वागू आम्ही. हं? मला कमिशन याशी ना मला डोकं लावायला टाइम नाही, खरी गोष्ट
अहो पण मग तुम्हाला द्यायचीच नाही बा.
नाही द्यायची मला.
तुला एक सांगू का, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. जर माझी इच्छाच नाही तुझ्याशी लग्न करायचं, काय जबरदस्ती लग्न लावून देईन का माझं?
बरोबर आहे मामी, ही मला आल्या आल्या भेटली होती तेव्हाच म्हणत होती मला कॉलेजमध्येच माझे लय भारी भारी
हा लय मित्र आहे माझे.
का आला
का आई?
मित्र नाही आई.
हा लय मित्र आहे माझे, तुला काय करायचंय?
बर का. हो मामी, तिला एक जणाचा चांगला फोन चालू होता.
या बाय, मायापुरीची ना रिकामी बदनामी करायची नाही.
अहो एखादा टाक्या तिच्या मांग आहेच आई.
हा टगे मग साऱ्या दुनियात चालू आहे. या बाय, धरला तर चोर नाही तर शिरजोर राहतोय. असं कोणाचा बी रिकाम्या नाही ना आपण आफा उडवायची नाही, तुम्हाला द्यायची नाही मग तुम्ही काही बी आफा उडवायची. माई पोर ती अशी बाहेर काय ऐकायला ती शाळा उद्या बंद करीन मी. पण तुमच्या बापाला सुद्धा इतकी गुमराई होती बायकोच्या याच्यावर, तो मी इसच घेईन, मी असंच करीन, मी तसंच करीन, तू शिस्तीत राह, शिस्तीत वाग. म्हणजे यांचं कवाय आलं का यांचे नुसते गोडे सावरायचे, नुसते गोडे सावरायचे.
काय आहे मामी, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही सुद्धा लय बोलायला लागल्या.
काय बोलायला लागले?
तुम्हाला आहे ना तुमच्या पुरीवर लय विश्वास आहे ना, तुमची जेव्हा पोर आहे ना मामी, आणि जेव्हा हातात घेऊन येईल ना तुमच्याक, मग म्हणशाल हो हो पिनू म्हणला तेच खरं झालं.
हा
ऐक ना, एवढा पुढचा विचार करायला ना तुला कोणी लावला नाही. मला काय करायचं काय नाही ते माझं मी पाहून घेईल, तू तुझं पाय.
या अशी पाय बोलून देत नाही मामी, सांग.
मग बरोबर आहे. आता तिला कळू राहिलंय या फुया याच्या ना त्यांच्या आईला किती सुख द्यायले, त्या ती पाहत होती, एवढी एवढी होती तशी पाहत होती.
तुम्ही फक्त माझं माझं कपाट वज केलं.
तेव्हा तेव्हा कशी बोलती पाय,
हा तुझ्या आईला ना थांब आई, तुझ्या आईला आणि त्यांना ना फक्त आहे ना कधी येईल ना कधी भाव भावाच्या घरून घाबड्या घेऊन जाईन, तेवढंच आलं फक्त.
मग कशी आहे
आणि तू आहे ना जास्त बोललो का त्याला मारेन मी तुला, निडून तू
काय बाई, एवढ्यापर्यंत जायची काही गरज नाही आपल्याला.
तेव्हा आई लय पुढं पुढं या असं शिकवलं का तो मामी?
आपल्याला आहे ना.
नाही ग याच शिकवलं.
तू नीट बोल.
तू उल्लो नको जाऊ, तू गपचीत बस ग.
तो पाय कसा बोलवतो मग,
तुझा अजून काहीच बोलायचा राईट नाही, मी आहे ना भक्कम.
हा
तो जबरदस्ती गळ्यात पडून राहिला.
अगं जबरदस्ती ना आपल्या हातात आहे ना काय करायचं.
मामी मामी हो मामी ऐका, हो मामी, हो मामी ऐका, तुमची पोर एवढी बोलती आणि ही पोर आहे ना या बा या पिण्याचं वचन आहे तुम्हाला.
हम्म. हा
ही पोर तुमच्या मांडीवर एखादं पोरच आणून देईल पा.
हा दिला बी नाही तो आमचा आम्ही पाहून घेऊ, तू येऊ नको.
तुम्ही ना एवढी उलागणं करायची काहीच घेणं नाही, म्हणजे तुम्हाला दिली मग काहीच नाही करायची, नाही दिली मग ती पोर आणि कोणा मागं जाईन, तिला शाळेत फोन येते म्हणजे तुम्ही काय चावळू राहिले?
ऐका मामी ऐका, एक शब्द ऐका.
चावळा त्या का चावी त्या?
जेव्हा हिला पोर होईल तरी मी नांदवील बोला.
हा असं,
हो
तर ते ती वेळ आली ना तर मी जाऊन कोड्याविरीला जीव देईन, पण त्या घरी काही येणार नाही.
तुम्ही जीव नाही द्यायच्या, तुम्ही आपक आमच्याकडे धावा घ्याशाला असे धाव.
आम्ही येणार नाही, तू त्याची काळजी करू नको.
कारण तुमच्यापाशी लय साखर आहे ना म्हणून येतील.
हा बर का.
जाऊ द्या, नाही द्यायची तुम्हाला, विषय संपला.
हम्म.
मग तू काय पुढचं उरकू उकरू राहिला, जायला निघ ना तिकडं आग लावला त्या इष्टतीला.
किती उरकलं किती उरकलंय तुम्हाला संबंधाशी बात होती. तुम्ही आजच मावाला जर एवढं उकरून काढलंय ना करता जर आजच कळंक लावते, उद्या पोर दिलं तर मला रस्त्यानं चालायचं बंद होईल
अहो मामी तुम्हाला आहे ना आता दोघींना माणूस की नाही नाही राहिली.
का ते?
माणूस की आणि आम्हाला अरे तू न करताच एवढं बोलून गेला
हा
मग
म्हणजे जबरदस्ती लग्न लावायला लावून राहिला.
आजचे काला बडबड करते तू.
तू का बस,
माझे मामा जर इडा असते ना आज, तर मामा आल्या आल्या म्हणले असते, आला मा लाडका भाचा, आला लाडका भाचा. आजचीला सांगितलं असतं पाणी दे याला, जेवाय दे, आमक दे. अरे हाय रे तुमच्या दोघींच्या तोंडात रसवंती.
मग
तुझ्या तोंडात आहे का पाय आधी चालला मोठा, ते सोयचे दात नाही राहिले, दहा रुपये पार झिजला ना, निघ इथून का तोंड्या
हा अगं मामी काय करणार आहे मग? शेवटचा शब्द द्या माल जायला.
निघतो का?
तुम्ही एवढं पित उघडं पाडलं ना आमचं, एवढं उघडं पाडलं मग गेलं तर गेलं या आम्हाला कर नाही तर डर काल पाहिजे.
अजून तर लई मी तर एवढं एवढं तुमच्या पुढं पाडलं. आणि मामी आणि तुया पुरीना नाही तो पितळ उघड केलं ना, आईला याद राख मामी,
हा हा जाऊ दे पडू दे. हा
हा जाय जाय
वचन देतो असं.
जा आता का आव करीत होते इडून, अरे तुरीच करणार इडून पुढं
हा
निघ रे निघ, रस्ता निघाल गाडी चुकून जाईन.
असं बास आता गेला उडत, मला काही घेणं नाही.
तुम्हाला मग दाखवतो ना.
हा दाखव.
लय वाटलं ना आम्ही तिला घर जावाय घेऊन, तू चालला रस्त्याला, चल निघ, लय झालं तुझं निघ.
हा.
आला कुडून कुडून नाही का तोंड्या, किती बोलून गेला पाहिलं नाही, जबरदस्ती लग्न करायचं होती याला, हा आताच एवढं वाचून गेला.
अगं पण तुला आठवत आहे ना तुझ्या फुईना किती किती महाभोवती केलंय.
माहिती मला सगळं, ती काय लय सोयीची होती का त्याच्याही.
हा आणि तो मामाला बी लय गुमराई होती तवा.
जाऊ दे मरू दे, त्या दादाला कधी समजलं होतं. आता आता त्यांचे खरे रंग कळायला लागले पाय ना.
नाही नाही खरे रंग नाही म्हणजे त्यांचा अजूनही बी उत्मात गेला नाही, ते अजूनही बी कैचीमध्ये धरायला पाहते. मी कवर कैचीत राहू यांच्या.
नाही नाही ते जाऊ, त्याचा सगळा डोळा इष्टतीवर आहे, दुसरं काही नाही.
हा
आणि मी याच्याच जबरदस्त लग्नच करणार नाही.
नाही नाही मला या बाय ते घेईन ना, हिस्सा घेईन ना, जाऊ दे ना, घेऊ दे. घेतला ना तर तुला सांगते, घेऊन घेऊन काय घेणार आहे? हा, आपलं काही कपाळाचं कातड जाणार नाही, पण तिला म्हणा शेवटपर्यंत खाशीन का एवढं पाय.
जाऊ दे मरू दे, चाल घरी. माझं लय रिकामं डोकं उठलंय आता.
अगं मी ते गरका द्यायला आले होते, मग आता लय डोकं तापलं बाई, काय सांगत.
जाऊ दे, चाल घरी. घरी जाऊन चहा पाणी तरी पियत बसू.
ए बाई.
चल. आलं करंट कुडून कुडून नाही थोबाड घेऊन आणि डोकं उठून.